तुला मानल mm. खरच तुकोबा तुला मानल नाही म्हणजे मी काय तुम्ही गाथाय वाचली नव्हती नाही <coughs> ना। तो एखादा अभंगही मा तोंडपाट नाही पण तू डोंगरावर दु जायचा ना भंडाऱ्याच्या तिथली वेली पशु पक्षी किडा मुंगी यांना तू सोयरा मानल ना <coughs> या एकाच मुद्द्यावर तुला शंभर वेळा मानलं त्या डोंगरावर चढताना आणि उतरताना तिथेच भेटणाऱ्या एखाद्या उघड्या वागड्या लोंगटीवाल्या माणसाला तो पांडुरंगा म्हणून हात मारले पोरीला लाकडाची मुळी उचलून देताना जपून जाय गरमिनिमाय असं तू म्हणला अस डोंगरावरच फिरता फिरता एखाद्या दगडावर खडकाव बसल्या बसल्या तुला सुचला संसार नीटनेटका करावा व सगळ्यांशी प्रेमानं वागाव वा, जगाव वा, आणि जगू द्यावं वास वा। तुकोबा त्याच वेळेस तो आभाळा एवढा मोठा झाला पण एक सांगू तुकोबा एकदम काळजातलं तुला म्हणून सांगतो मवा आजोबाय असत म्हणायचा मवा आजोबाय असत म्हणायचा काय सगळ्यांची गोडी गुलाबीनं वागावं आपल्याला जीवर येतो तसा दुसऱ्याला येतो मग आपण मजेत जगावं कोणाचं मन दुखवू नये आपण जगावं आणि दुसऱ्यालाही जगू द्यावं चाट झालो या तुकोबाची ना आजोबाची कधी देख ओळख नाही कधी गाठ भेट नाही या म्हाताऱ्यांना कधी देववाळंदी पंढरपूर पाहिलं नाही कधी कीर्तन ऐकलं नाही मग ह्या दोघांचे विचार सारखं कस काय मग मी लय डोका चालवला तेव्हा माझ्या ध्यानात आलं कारण ह्या दोघांचाही गुरु एकच आणि तो म्हणजे डोंगर तो म्हणजे डोंगर हे सगळं शिकण्यासाठी तुकोबाला भंडाऱ्याच्या डोंगराच्या साळात जाऊन बसावं लागलं आणि इकडं आजोबाचं तर अख्खा आयुष्य डोंगर दऱ्या कडे कपारी काट्याकोट्यात दगड गोट्यात हिंडण्या फिरण्यात गेलं इकडं तुकोबाला अख्ख्या दुनियेनं मानलं पण इकडं आजोबाला या चंद्र सूर्य आभाळान पाहिलं हो त्या डोंगराच्या पोटाला रात्रीच्या झोपडीच्या दारात शेकोटीला पाठ देऊन म्हातारा एकटाच बसायचा ना तेव्हा हे आभाळ बारीक होऊन त्याच्या पुढे रातभर त्यांच्या बाता चालायच्या पुढून रांगत रांगत येणारा चांदोबा खेळता खेळता कधी पाठीमागे जाऊन लपायचा तेही कळायचं नाही आणि या चांदण्या लेकरूवाल्या सासूरवासनी माहेरपणाला म्हाताऱ्याच्या अंगणात जमा व्हायच्या रातभर खिदळायच्या बोलता बोलता हसायच्या आणि हसता हसता नाचायच्या खरंच तुकोबा आणि आजोबा मी तुम्हा दोघांलाही मानलं तुम्हा दोघांलाही मानलं वा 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 सुंदर